चल हे लागलंय मार्गी आता. त्यालाच काय झालं काय माहिती.
बाबा.
झालं का हो कोळपून?
कोळपून?
मग
मी काय कोळपाय गेलतो तेव्हा.
हापिसला तुझं काय गावात तू सरपंच आहे काय तेव्हा कुठं अं, तुला लोक आले विचारायला आम्हाला पाणी नाही, आम्हाला हे नाही, लाईट नाही.
ते जाऊ द्या, पडू द्या, ती पैसे द्या मला लागते तर.
मग कामा धंद्याचं नाही कळत काय? आपण स्वतः कमावा, स्वतः अं, काहीतरी खिशात पैसे ठेवा, ती खर्चावा का बापाच्या जीवावर सगळी आईश.
कुठं काम धंदा करून माझं लग्न झालंय? माझ्या लग्नाचं बघा आधी, मग कामाचं बघू तुम्ही.
तुझं लग्न करायचं का?
हा, मग कोणाचं करायचंय? माझं नाही मग काय गावातल्या पोराचं करा
तुला वाटतं का आपल्याला कुठं नवरदेव होऊन गेल्यावर कुणी पोरगी पसंत करीन, आपल्याला बायको भेटणार असं तुला वाटतं का?
का नाही करणार?
तर मग हे आपला अवतार बघावा ना, आपली लायकी बघावं, आपलं उत्पन्न बघावं, आपण काय करतो. आपल्याकडं पाहुणे आल्यावर विचारल्यावर पाहुण्यांनी सांगता आलं पाहिजे ना, मी काहीतरी कामधंदा करतोय.
तुम्ही फक्त पोराचीच लायकी काढा, बाकी काय नका करू. बरं ते जाऊ द्या, पैसे द्या मला. लग्नाचं दिलं माझ्या सोडून आणि लागलं.
अरे ऐक, त्या पोरीचं लग्न करायचे, तिच्यासाठी दहा पाच दहा पाच साठवतोय मी. हा, आणि तू असा उधळीत चालल्यावर लग्न कसंच करायचं?
का तिथं लग्न होणार नाही का? जाणार आहे का कुणाचा हात धरून?
काय अरे तू काय माणूस आहे का रे? हम्म, जनावर आहे, एक जनावर माणसाच्या रूपात. तुला सख्खी बहीण कळाना, बाप कळाना. हं?
ते जनावर म्हणा नाही तर काय म्हणा, आता विषय गोंदा आहे पैशाचा. मला पैसे पाहिजेत, पैसे द्या.
काय आता गाढवा पुढं गाव म्हणतात ना, वाचले की चा.
द्या सगळंच.
अरे पाचशे राहू दे, घरात आणावं लागेल काहीतरी.
आजचे दिवस उपाशी राहिले म्हणून काय होत नाही. आणि त्या पोरीच्या लग्नाचं बिग्नाचं ती सगळं डोक्यातनं काढा. तिला शिकवायची आपणच, लग्न आपणच करायचं.
मग कुणी करायचं?
कोणी करायचं? जाईन्या करतात हात धरून, जाऊ द्या.
असं का? अरे काय तू माणूस आहे का का निर्लज्जम सदा सुखी म्हणते त्यातला हा प्रकार. काय आता हे आलंय नशिबाला भोगायचं. ही काय सुधरत असतील काय?
हे लय कवा यायचं काय माहित. दारू मी जाणायचं त्याला नुसतं आयतं पाजायचं. जाऊ दे, मित्र आहे आपला, मित्रासाठी आपण एवढं नाही करू शकत का? गेलाय घरी आता, येतोय का नाही काय माहिती. मला एकट्यालाच बसावं लागेल.
ए काय बडबड काय बडबड करतो बाबा एकटाच.
अरे काय कवर वाट बघायची तुझी?
कुणाची?
तुझी.
माझी वाट?
मग दारू मी आणायचे, सगळं मीच करायचं आणि तू आयतं प्यायचं आणि त्याला बी उशीर करतो का?
अरे अरे दारू जरी तू आणली तरी पैसे आणाय गेले बघ, पैसे घेऊन आलो, पैसे घे, पैसे अजून पिया.
अरे एवढेच पैसे दिले होते बापाने, मस्त बापाने गटोड पुरून ठेवलंय ना. अण्णा बापा कोण पैसे
नाही देत बाबा बाप पैसे, एवढं दिले तेवढंच घेऊन आलोय.
बरं जाऊ दे, एवढं तर आजचं बी भागेन ना आपले, आहे का नाही?
आजचा आजचा दिवस निघेन. बरं ही फोड की.
हा, मग थांब ना, लगेच गडबड असते बे तुझी. हा लागा लगेच प्यायची, हा लागा लगेच प्यायची.
मग कधी प्यायची?
अरे जरा दम. हं? आता गेला ते आणायचे राहिले तर अजून.
अरे अरे अशीच प्यायची गालासन ते आणतोय.
अरे अरे पाणी टाकून पेत जा तू. जळण छातीत जळण माहितीये का? झाली का जळ जळ? हा झाली का?
अरे काय कुरी पिली ना कुरी, डोक्यात मुंगी येतात मुंगी.
मला कुडून बुद्धी सुचली आणि तुला दारू प्यायची सवय लावली. तू तर माझ्यापेक्षा अटल झाला रे.
मग अड्डल होणार ना का नाही होणार?
हं? हम्म, बरं आहे बरं आहे. असंच दारू प्यायची मस्त दररोज, टेन्शन घ्यायचं नाही, एन्जॉय करा नुसतं एन्जॉय.
काय माहिती ते बाप एक लग्न लग्न म्हणून डोकं खातय नुसतं.
कोणाचं?
माझ.
कशाला लग्न बिग्न करतो येडे, कुठं गळ्यात धोंडा पाडून घेतो. लग्न बिग्न करायचं नाही, अशी एखादी पाठवायची बस. लग्न काय करायचं?
ते बाप पण नाही झाला तुझ्यासारख्याला कोण पोरगी द्यायची. आईला आपल्याला पोरगी अशी कुठतरी गाठावच लागेल काय.
गाठवला का म्हणजे स्वतःच्या हिमतीवर पाठवायची पोरगी. पोरी कशी पाठवायची माहिती आहे का तुला? ती बी माहित नाही, ती बी मला शिकावं लागेल आता तुला.
ही शिकवलं म्हणल्या ती पण शिकव.
ते शिकवतो तुला, आजच शिकवतो आजच. पोरी कशा पाठवायच्या असतात. मी मी जरी नुसतं असं बघितलं ना तर पोरी अशी लाईन लागते, अशी लाईन.
डोळ्यात बोट घालतो का आता माझ्या?
नाही सांगतो तुला, मी तुझा गुरु, तू माझा शिष्य आहे.
चला गुरु.
हे उचल याला उचल.
आता ये.
मला आधीच लय झालेली आहे, मी थोड्या वेळाने पेन तिथे.
नाही मी माफ आहे.
हम्म.
एक काम करा आता गुरु, ही शिकवली आता ती शिकवा कसं पटवायचं.
हम्म. अरे ते शिकवतो मी आहे ना, हे पट्टे आहे ना इथे, तुला बरोबर शिकवतो, चल. हो.
असं म्हणतात लग्न नाही झाले अहो देव वर जागा देत नाही.
हम्म. कशाला कोणाला वर जायचं आपल्याला? वर जाऊन काय होणार आहे? इथंच खालीच राहायचं, आयुष्य करायचं आयुष्य, माहिती आहे का?
हा.
तुला एखादी पटवून देतो, तुला लय हौस ना मंडोळी बांधून घ्यायची. घे बांधून मंडोळी तुंडोळी काय बांधायची, चल.
जोडेंगे ना हम तेरा साथ.
जा बरे वेल्डिंग करून आणलं तुझं तुटत जायचं लई. रान ओढायचं जातो ना ते रान ओढायचं ना बाबा.
काय करता बाबा?
चालली होय शाळेला?
हा जाते ना आता. बाबा पण ती फी भरायची होती.
किती आहे रे?
दोन हजार रुपये.
हम्म. आता एवढंच वर्ष राहिलं असेल ना तुझं?
हा एवढंच शेवटच वर्ष.
काय होईल आता तुझं एवढं वर्ष एवढं झालं ना शिक्षण की एखादं चांगलं स्थळ बघू आणि लग्न करून टाकू. हम्म.
बाबा ते नंतरच नंतर बघू, आताच तर.
अरे पण मी म्हणतो निदान आतापासून सुरुवात केल्यावर एखादं चांगलं स्थळ आलं हा म्हणता येईल. परीक्षा झाल्यावर आपण तारीख भानगडी बाकीचं सगळं बघू.
पण नंतर बघू की, आज कुठं लगेच पळून चालले.
तसं नाही विषय होता, कार्ट बघत आहे ना तू.
तिथं नुसतं हे हुंडरतच असत.
येते खाते बोंबलत फिरते, जर पैसे आणायचे तर नाही तर नुसते घेऊन जायचे आणि उधळायचे.
तुमचं लक्षच नाही त्याच्याकडं काय.
काय करणार आता, कवर लक्ष ठेवा त्याच्यावर, त्याच्यावर लक्ष ठेवता ठेवता एखाद्या दिवशी मी जायचो. हम्म.
ते बी आहेच.
एक काम कर, पण तुला मैत्रिणी असतात ना बरोबर?
हा, असतात ना.
काळजी घेत जा बाबा, एक तर लोक असले निघालेत आता. हम्म.
नाही, असतात नाही.
आपल्या मैत्रिणी बरोबर जात जा, येत जा. शाळा सुटली की आपलं घर, कुठं थांबायचं नाही. हम्म.
हा.
जर दोन हजारात भागल ना?
हा.
आणि अभ्यास कर.
हा.
काय होईल, माझ्या समोर तू थोडीशी स्वतःच्या पायावर उभी राहिली ना, म्हणजे मला टेन्शन नाही राहायची बघ. नाही ते पोरग माझ्या नंतर आहे ना, बहीण हाय जीवन कमिली काही काही बघणार नाही.
त्याला आताच कुठं घेणं देणं आहे तवा. बरं, येऊ का बाबा? परत उशीर होईल.
हा हा ये. चल ठीक आहे, मी बी जातो तिकडे रान ओढायचं मला.
हा.
बघ, तुला एक गोष्ट सांगतो, पोरगी जर पटली तुला जास्त खर्च करायचं नाही.
हा.
ते पोरी लय मागत येते, आणून दे ते आणून दे ते आणून.
हम्म.
बघ की इकडे इकडे पुढे चल, तुला सांगतो ते पोरगी कशी पाठवायची ते. मी सांगेन तसं बिंदास बोलायचं, घाबरायचं नाही.
बिनधास्त.
हळू हळू.
चल बाबा, लय उशीर झालाय आज.
उशीर झालाय? ए, उशीरच झालाय, चला एखादा मूवी बघू.
हम्म. गप ना बाई, करू दे ना.
अरे लय भारी मूवी आहे, चल बघू.
नाही नाही, मला नाही यायचं. तुझं तू जा, तुला जायचं असेल तर. तू बाई जहागीरदार आहे, माझा बाप गरीब आहे. कशी तरी आज दोन हजार रुपये घेतलेत पप्पाकडून मी, आणि तू काय म्हणती मूवीला जाऊ.
अरे फक्त तीनशेच रुपये लागतात, दोन हजार घेतलेत ना तू. नाही ते जाऊ दे, मीच देते ना. एक पप्पांना कॉल करते, मॅटर सॉल्व. पप्पाला कॉल केला की झालं.
नको नको बाई, मला माझ्या स्वतःच्या पाया उभा व्हायचंय. माझ्या बापाची लय स्वप्न आहेत माझ्याकडून.
आता कोणाचे पाय उभा आहेत?
माझ्याच.
आणि मग
ही मंद बुद्धी का बस.
चल.
बाय.
कुठं कॉलेजला जायचं काय? हा, कॉलेजला जायचं वाटतं.
हम्म.
सोडू का आम्ही? हं? आम्ही सोडतो ना, आपण असं मस्त दोघं संगत चालत चालत जाऊ.
संगत संगत काय कप्पल आहे काय संगत संगत जायला?
मग आता कप्पलच.
ए गुरु, गुरु तुम्हाला पोरगी पाठवा आलाय का फुलं आलाय?
मग ते बघ कसं पटत तुला.
थांब थांब, फुलं आणले मी, थांब.
कोणत्यावरती?
हे, हे.
हा.
ए खाली घ्या.
नाही.
जरा आत्ती होते असं वाटत नाही का?
अच्छा.
आती आती तिथं माती.
आत्ती तिथं मातीच म्हणते म्हणून जास्त करायचं नाही, नाही तर एक कानाखाली अशी सनकिनी देईन ना.
तसं नसतं.
मग कसं असतं?
म्हणजे बोलणे बोलण्याने प्रेम वाढत असत.
बोलले बोलले प्रेम
मग प्रेम वाढलं का मग लग्न होत असत. लग्न लग्न करा आहे की नाही?
हा, आपलं लग्नच करायचं.
लग्न करा की दोघं लग्न.
बाप म्हणलाय लग्न.
चल ग आपलं, चल.
नाही.
ए,
हा.
काय?
कसं तुला ते आवडले
नको हा द्या.
ए आम्हाला उशीर होत आहे, कॉलेजला जाऊ दे आम्हाला.
संगत जायचं जोडीने मग जोडीने जाऊ मग कॉलेजला.
खाली घ्या. कसली जोडीन कसली फोडे.
यांची जोडी.
ए शांत बस, डोकं नको खाऊ माझं.
डोकं आहे का खायला? डोकं आहे?
तुला हाय का एवढी एवढीसा मेंदू तुझा? सर चल चल ग.
ए, ऐक ना.
ए, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा चला.
अरे असं कोणावर हात उचलायचा नसतो.
असं कोणावर कोणावर
अ,
त्याला त्याला
ते बघ बरं कोण आहे.
गायबान्या, हा बिना अकलीच्या. अरे लाज काय इकून खाल्ली काय?
हा हा मी मागे का?
म- मा- मा- माझं कुठं काय म- म- म-
हा
ए यार तू थांबे, तू काय करते इथं?
हं, काय तू काय करते म्हणजे?
हा?
तू काय करतो इथं ती सांग मला, तू काय करतो इथं?
का
हा तू काय
तू
बस इथं खाली, खाली बस, बस खाली.
करतो इथं? काय करतो इथं?
काय करत नाही? पुरी पुरी बघ.
पोरी पटवाय आलता हाय ना? तुला तुला अक्कलच राहिली नाही, पोरी पटवाय येतोय. अरे काय
बाबा बाबा पण लग्न कर ना, लग्न कर म्हणलं बाबा.
हा का मग हे असं करतो का? बहिणीला छेडतोय. अरे बिनलाजा, तुला एवढं कळा ना? अरे बहिणीला कुठून काय ओळखलं पाहिजे माणसाने? आणि तू फक्त तोंड बांधलं नाही म्हणून ओळखलं नाही.
अरे ही नसू दे, ही नसू दे, पण कोण ना कोणाची बहीणच असते ना, त्यांना पटवता? हा लाज वाटते का?
हा त्यांची दारू पिऊन छेड काढितात.
लाज वाटते?
अगं तुझा भावच आहे ना.
इज्जत करायला शिक. जरा आई बहिणीची इज्जत करायला शिका, ह्यामुळे तुमचे लग्न होत नाही. तर
मेल्यांनो,
तुमच्या
त्यो तर गेला नासका निघून.
ते गेलं काय मग हाणलं पाहिजे.
त्याला तर अशी चोपते ना.
काय झालं ताई? काय झालं? काय रे, काय करतो?
काय नाही, घरचाच मॅटर आहे आमच्या.
कुठे काय नाही, काय नाही, काय नाही बाबा.
काय करतो? काय म्हणताय मग तुला?
काय रे ते का फोन केलता? काय झालंय?
हा मुलगा बघ ना.
हा ना माझा भाऊ आहे.
भाऊ हा.
हा प्रेमाचा भाऊ.
हा.
आणि भाऊरावच बहिणीला छेडत होता.
पहिले छेडत होता आणि भाऊ आहे तू.
बहीण
तोंड बांधलं होतं, ओळखू येत नव्हती.
लाज वाटते का रे?
अरे तोंड बांधलं म्हणजे काय दुसऱ्याची कोणाची बहीण नसन का तिथं?
हा काय काय संबंध?
ए ए तुमचा काय संबंध आहे?
तुमचा काय संबंध?
संबंध दाखव, संबंध दाखव तुला.
मार रे दादा मार.
हा? संबंध दाखव तुला.
अ?
हा संबंध दाखव.
अरे
काय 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 झालं?
बाबा मला आणते आता.
तू हाणाच्याच लायकीचा आहेस बघ.
काय केलं रे? काय काय केलं काय?
आणि तुम्ही आता द्यायला नाही पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ आपण. चला चला.
काय केलं?
बहिणी छेड काढतो?
मुलीला छेडतो रस्त्यामध्ये आणि कोण निघाली?
अरे तुझीच बहीण आहे ना.
त्याची बहीणच निघाली फक्त रोडमध्ये.
राम राम राम.
हा? चाललेली.
सख्या बहिणी सुद्धा समजाना.
अहो माहित ना तोंड बांधलं होतं तिने.
तोंड बांधलं म्हणून काय झालं?
ह्या मुताऱ्याने काय सुधरा त्याला.
तोंड बांधलं मग अरे बहीण आहे अशी सहज चालली तरी समजली पाहिजे. आणि म्हणतो जाऊ दे ना, ही आपली बहीण, पण दुसऱ्या बी पुरी कुणाची तरी बहीण आहेत ना.
कुणाच्या तरी लेकी इथं, कुणाच्या तरी कुणी ना कुणी हायत का नाही तर त्या
कुणाची
दारू प्यायल्यामुळे ना याला बहीण कळा आणि कोणीच कळणार नाही का?
इतकी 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 बुद्धी भ्रष्ट झाली.
हा
लग्न व्हायना म्हणून रस्त्याने जाणाऱ्या मु- मुलींना तुम्ही छेडताय म्हणल्यावर कसं रे लग्न होईल तुझं?
भरमिष्ट झाला यो.
अरे आत्महत्या कर घोड्या.
हं? काय म्हणायचं रे जातीला, नसलेली परवडली ना असली असण्यापेक्षा. नुसती एक पोरगी असते ना तरी समाधानी असतो बघ मी.
त्याच्यामुळे मी ऐकून घेत होते.
पोराला जन्म देऊन बघ हे दिवस बघायचे आले.
मी जर त्याला लगेच सांगितलं असतं ना मी त्याची बहीण आहे, तर ह्याचे
आबा तुमच्या ह्याच्यावर लक्षच नाही.
नाही नाही.
कारनामेच कळले नसते मला कधीच.
दारू पिला बघितलं की दारू पिला हा चालताय ना याला उभं राहताय ना.
आज आम्ही तोंड
म्हणजे हिने
हा
नसताना बांधलं तरी त्याने छेडलंच असताना कोणाला ना कोणाला.
तुला जोडीदार कोण होत रे? जोडीदार कोण होत तुझा?
शंभर टक्के दुसऱ्याच्या पोरी चिडलंच असतं ना.
नाही नाही, कोणतरी ह्याला गुरु असणार आहे.
मग
कोण आहे तुझा गुरु?
अक्षा, अक्षा.
अक्षय.
अक्षा अरे तो तू पळतोय.
आता तो पळून
आणणार
थांब थांब थांब.
धर, धर, धर.
धरा धरा त्याला, धर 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 धर, धर.
त्याला पाहता सुद्धा याय नाही.
याला आपण पोलीस स्टेशनला घेऊन घेऊन ये त्याला.
आणा, आणा, आणा.
काय काय झालं? काय काय?
आणि ह्यो छेडाय शिकवितोय त्याला.
अहो, काय
शो गुरु का त्याचा?
बघा
काय झालं?
हा
आलाय नवीन माल, नवीन माल.
हा
हा
अरे त्याच तर त्याच लग्न नाही, त्याच्या संगतीला तू म्हणलं तुझं बी
नाही माल म्हणतो.
अहो कशी लग्न होते आणि असल्यांची कशी
लग्न होईल का? कसं होते?
हा?
लग्न होते?
अरे तुला नीट उभा राहता येणार इतका दारू प्यालाय तो.
नाही, ते तेच सांगत होतो त्याला.
कुणाला गुरु म्हणावा कोण?
काय काय सांगितलं तुझ्याला?
काय सांगत होता? हा काय सांगत होता?
हा
असं करायचं नसतं म्हणून.
मला दारू पण तिकडनं
असं करायचं नसतं.
टाकायची घ्यायला जेलमध्ये टाकायची की नाही?
तुला ना झोपतो रोडला.
हा एक तसंच करा बाबा.
लोक आपल्या तोंडात शेण घालतील. कुणाचं पोरग म्हणल्यावर माझंच नाव येणार पुढं, आपली इज्जत जाईल.
आता याला समजून तरी किती.
सुधारायची आहे का इच्छा? आहे का आहे का इच्छा सुधारायची? बरे भाऊ, वाटतं का तुम्हाला सुधारावा?
याने
नाही, मी आजपासून तुमच्या पोराची माझ्या दोस्ती तुटले, मी माझं माझं
हे संगत गुणचे परिणाम आहे नाही का असे, हा?
हा बरे.
यांनी पाजली मला बाबा, मला चुकलं.
तू त्याने शेण दिलं तर खाशील का?
तो म्हणला पोरगी आपल्या सारख्या बेवड्याला कोण देणार नाही.
अरे मग सुधार ना, काम धंदा कर ना, रांकेला लागल्या तुझं बी लग्न होईल ना.
आपण.
होऊन येते ना माणसं. सध्या माणसं श्रीमंती प्रॉपर्टी बघत नाहीत, त्या पोराची लायकी बघतात, वर्कत वर्तणूक बघतेत, संस्कार पाहतेत. गरीबाला सुद्धा मुली देतात, पण ती लेकरं लायक पाहिजेत, चांगली पाहिजेत. कवर सांगायचं तुम्हाला.
नाही, चुकलं आमचं ते परत नाही.
नाही काका त्या ना सरळ पोलीस स्टेशनला घेऊन जातो आता मी.
शाळेत
हा
हा
नाही नाही, अरे बाबा आता ती ती इज्जत कुणाची जाईल? आमचीच जाईल ना.
जाऊ
आपण मग गुरु
हिला तरी काय म्हणते लोक,
द्या भाऊ,
त्यांच्या जागेवरती अजून दुसऱ्या आमच्या पण बहीण असतील ना नंतर रोडवर.
तुझा भाऊ एवढा नालायक, हिला बी त्या लेकराला होईलच का नाही? ती- तिचा भाऊ होता तो पोरीन छेड करतोय.
भाऊ जाऊ द्या आता, ह्या वेळेस त्याला माफ करा. आणि जर पुढं जर
चला रे दोघं माफी मागा, चला दोघांची माफी मागा.
हा, हा.
परत जर काय झालं तर मी खुशाल यांना पुरी.
हा. त्यांच्या पाया पड, चला पाया पड
पहिले आणि शेवटची संधी भाऊ.
पाया पडा चला.
त्या ताईच्या पाया पड, पड पाया.
राहू दे, राहू दे,
चुकलं चुकलं, परत नाही करणार.
केला माफ.
चला उभा राहा इथं.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जा. आणि आता आहे ना ठरवून घे बा, तुझी शेवटची संधी, परत तुझी आई नाही मग मात्र आहे ना तुझ्या हा पोल- तुला पोलीस स्टेशन काय.
पोलीस स्टेशनच.
आता मी माझं बी वय नाही राहिलं तुम्हाला मारहाण करायचं तर होती दोन लेकर नाही तर मला तुम्ही दोघांनी परत माझी बी तीच अवस्था केली असती. जा जा शाळेत तुम्ही.
राहता आणि दारू पण सोडून
चल दादा
चला.
द्या.
चल.
हा
हो चला.
पैसे पैसे नाही ना तुझे घेतले त्यांनी पैसे?
चल निघ तू, चाल जा इथून.
नाही,
निघ.
हा जा चल.
नालायकाला ह्याला ना एक रुपया पण देऊ नका आता.
ए,
जा.
चल चल घरी.
आता जा काका. आणि परत दारू पण जर दिसला हा, तर याला आम्ही घालणार नाही का? हा
तायडे परत जर पण सोडलं तर आम्हाला फोन करीत होता.
हा चालेल, जाऊ का कॉलेजला?
हा जा जा.
उशीर होतोय.
हो चालतंय जा. आम्हाला लक्ष द्या जरा पोरावर.
काय रानातलं बघावा का पोरा.
चला नितीन भाऊ.
चला.